नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते विजयनगर येथे 9 कोटी 14 लाख रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी विजयनगर येथे नागरी सुविधा DPDC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 9 कोटी 14 लाख रुपयांच्या 9 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य 4 कामांसाठी 55 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. विजयनगर गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. यावेळी जिल्हा परिषद गटनेते राजूभाऊ कोरे, विजयनगरचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.